महाजनांचा जो विषय आहे, पाटीलला तो ऑलरेडी आपण सस्पेंड केलाय, पण महाजनांच्या संदर्भात मी आपल्याला मी माहिती घेतली. बघा, चुकीच्या व्यक्तीवर कारवाई होऊ नये म्हणून मी तुम्हाला टाइमलाईन सांगतो आणि ही जी टाइमलाईन आहे ही सगळी सीसीटीव्ही फुटेजमध्ये उपलब्ध आहे. पंधरा वाजून चोवीस मिनिटांनी किडनॅपिंग झालं. पंधरा पस्तीसला महाजन यांना मृतकाच्या भावाचा फोन आला. पंधरा त्रेचाळीसला सुदर्शन घुलेचं लोकेशन हे त्यांनी चिचोली माळी शिवारात असल्याचं महाजनांनी असर्टन केलं. पंधरा बावन्नला शासकीय विमा आपलं वाहन त्या ठिकाणून रवाना झालेलं आहे आणि त्या भागामध्ये पूर्ण भागामध्ये स्वतः महाजन आपली टीम घेऊन फिरताना दिसत आहेत. सोळा सव्वीसला त्या ठिकाणी त्यांचं बोलणं हे शिवराज देशमुख म्हणजे जे त्यांचे आत्ते भाऊ आहेत, जे ड्रायव्हर होते त्यांच्याशी झालेलं आहे. आणि सोळा छत्तीसला देखील त्यांचं टोल नाक्यावर लोकेशन दिसत आहे पूर्ण त्यांच्या टीम सहित. त्यामुळे या संपूर्ण केसमध्ये सर्वात क्विक रिस्पॉन्स जर कोणी दिला असेल तर हे जे काही पी ए महाजन आहेत त्यांनी दिलेला आहे आणि त्यांच्याबद्दल घरच्यांची देखील तक्रार नाही आहे. त्यामुळे चुकीच्या माणसावर कारवाई होऊ नये. बाकी इतरांनी ज्या वेगानं कारवाई करण्याची गरज होती ती कारवाई न केल्यामुळे आपण त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. मी पुन्हा एकदा सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की कायदा आणि सुव्यवस्था ठेवणं ही सरकारची आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कुठल्याही प्रकारे जातीय तणाव निर्माण होऊ नये, कुठल्याही प्रकारे या ठिकाणी कोणी कोणाला लुटताय, ओरबाडताय, खंडणी वसूल करताय अशा प्रकारचे प्रकार घडू नयेत. या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये देखील पोलीस विभागाला तत्परतेनं कारवाई करण्याकरता या ठिकाणी सांगितलं जाईल. ते असेल तर बघू, तो काही प्रश्न नाही. नाही नाही ते ठीक आहे, तो प्रश्न नाही. बघा, मी जर वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करतोय तर कनिष्ठांवर करायला काय प्रॉब्लेम आहे? पण जो नाही त्याच्यावर कारवाई करून पोलिसांमध्ये चुकीचा संदेश देऊन चालणार नाही. पोलिसांचे मॉरल ठेवावं लागतं. हा फोर्स आहे, या फोर्समध्ये जर कोणी ठीक काम करत असेल त्याला तुम्ही केवळ जनभावनेकरता किंवा एखाद्या गोष्टीकरता विक्टिमाइज केलं तर पोलीसही मग काम करणार नाहीत, ते हात झटकतील. आणि म्हणून निश्चितपणे आपण जे सांगितलं त्या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष देऊ आणि या सगळ्या प्रकरणांमध्ये गांभीर्याने या ठिकाणी शासनाने दखल घेतली आहे, त्याच्यावर शासन कारवाई करेल, एवढंच या निमित्ताने सांगतो.
बसा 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 बसा. नाही नाही, मुळीच नाही, मुळीच नाही. बसा खाली बसा. मुळीच नाही. एकशे एकच्या चर्चेत राईट टू रिप्लाय नसतो. तुम्हाला पाहिजे असेल तुम्हाला पाहिजे असेल तर मी रुलिंग देतो. नियम वाचून दाखवू का? नियम मुळीच नाही. कशाला राईट टू रिप्लाय नसतो, का द्यायचा? नाही. चला, औचित्य. सभागृहात या विषयावर चर्चा झालेली आहे. आता सभागृहाने या प्रस्तावावर विचार केलेला आहे. चला, कोणाचा नंबर होता? महेश सावंत. श्री महेश सावंत.
<laughs> तुमचं.